गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. आज आपण पाहणार आहोत शास्त्र काय सांगतं. शास्त्रामध्ये हे सांगण्यात आलेलं आहे की रक्षाबंधनाच्या दिवशी मा माहेरून या तीन गोष्टी या स्त्रिया आणतात ना, त्या गोष्टी जर आपल्या घरी आणल्या ना तर त्या गोष्टींमुळं आपल्या घरामध्ये गरिबी निर्माण होते. अशा त्या गोष्टी कोणत्या आहेत हे आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. रक्षाबंधन हा सण आहे ना, हा दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला हा साजरा केला जातो आणि भद्रकाळात चुकूनही रक्षाबंधनाचा सण आहे ना तो कधीच साजरा करू नये असं शास्त्रामध्ये वर्णिना वर्णन केलेलं आहे की भद्रकाळामध्ये रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधणं अत्यंत अशुभ मानलं जातं. म्हणजेच रक्षाबंधनाचा सण आहे ना तो भद्राचा त्याग करूनच साजरा करावा असं शास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. यासोबतच हा रक्षाबंधन सण आहे ना तो कोणत्या दिवशी साजरा करायचा याबाबत बराच गोंधळ दिसतो. यावेळी अनेकांचा असा विश्वास आहे की वीस ऑगस्टला रक्षाबंधन साजरं केलं जावं आणि काही लोकांच्या मते एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधनाचा सण साजरा करावा असं शुभ होईल असं प्रत्येक मनुष्याचं मत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत की रक्षाबंधन हा सण आहे ना तो कोणत्या दिवशी साजरा केला जाईल आणि त्याची योग्य तारीख काय आहे, या भद्रकाळाची वेळ नक्की कोणती आहे. कारण या रक्षाबंधनाला एका विशिष्ट काळासाठी भद्राकाळाची वेळ आहे आणि त्यामुळं राखी बांधण्यासाठी शुभ मुहूर्त जाणून घेणं सर्वांसाठी योग्यच आहे ना. आपण पूर्वी काळापासून पाहत आलेलो आहोत हा रक्षाबंधन सण आहे ना हा भाऊ बहिणीच्या अतूट प्रेमाचं प्रतीक आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर हे रक्षासूत्र बांधते म्हणजे राखी बांधते आणि त्याला दीर्घायुष्य आणि आरोग्याच्या शुभेच्छा देत असते आणि भाऊ देखील आपल्या बहिणीचं नेहमी रक्षण करण्याचं वचन देतो.
या भद्र काळामध्ये राखीचा सण साजरा करणं हे शास्त्रात अशुभ म्हटलं गेलं आहे. कारण का? कारण त्यामुळं भद्र काळामध्ये तुम्ही तुमच्या भावाला चुकूनही राखी बांधू नका. यामागे एक पौराणिक कथासुद्धा सांगितली जाते की भद्रकाळामध्ये लंकापती रावणाला त्याच्या बहिणीनं राखी बांधली होती आणि वर्षभरातच त्याचा नाश झाला. बघा, तुम्हाला माहीत असेल, रामायण ज्यांनी ज्यांनी पाहिलं असेल ना त्यांना सर्व ही कथा माहीत असेल. बघा, तो भद्रकाळ होता आणि या भद्रकाळामध्ये हा लंकापती रावण कोण आहे तुम्हाला विशेष सांगण्याची गरज नाही. आणि या रावणाच्या बहिणीनं या रावणाला राखी बांधली होती आणि वर्षभरामध्येच हा रावणाचा नाश झाला ना. म्हणजे याशिवाय हा भद्राजी शनिदेवाची बहीण आहे आणि तिला ब्रह्मजी यांनी शाप दिला होता की जो कोणी भद्रा काळामध्ये कोणतेही शुभ किंवा मंगल कार्य करेल ना त्याचं फळ नेहमीच अशुभ राहील. त्यामुळं चुकूनही भद्रकाळामध्ये रक्षाबंधनाचा सण साजरा करू नका, कारण रक्षाबंधनाच्या सुरुवातीमागे विविध कथा सांगितल्या जातात. त्यापैकी एक कथा अशी आहे, युद्धादरम्यान जेव्हा भगवान श्रीकृष्णांच्या अंगठ्याला दुखापत झाली ना तेव्हा द्रौपदीनं आपल्या कापडाचा तुकडा बांधला होता आणि तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी द्रौपदीला जेव्हा गरज पडेल ना तेव्हा मदत करण्याचं वचन दिलं. भगवान श्रीहरी विष्णूला राजा बळीच्या बंधनातून मुक्त करण्यासाठी माता लक्ष्मीनं राजा बळीला राखी बांधली ना आणि राजा बळीनं माता लक्ष्मीला तिचे सदैव रक्षण करण्याचं वचन दिलं ना, भगवान विष्णूंची मुक्तता झाली. अशा प्रकारे रक्षाबंधनाचा सण आहे ना तो माता लक्ष्मीशी जोडला जातो. बघा, रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि त्याच्या दीर्घ आयुष्याची कामनाच करत असते ना. म्हणूनच या दिवशी भाऊ आणि बहीण दोघांनीही राखी बांधण्यापूर्वी दोघांनीही स्वच्छ स्नान करायला हवं. शक्य असल्यास नवीन कपडे घालावे, परंतु काळे कपडे कधीच घालू नये. एक गोष्ट लक्षात ठेवा, वस्त्र परिधान केल्यानंतर एकत्र देवाची पूजा करावी आणि पूजेपूर्वी पूजेची थाळी लावावी आणि त्यामध्ये चंदन, अक्षता, राखी, मिठाई आणि शुद्ध तुपाचा दिवा ठेवावा. आता सर्वप्रथम ही पूजा थाळी देवाला अर्पण करा आणि रक्षाबंधनाच्या दिवशी घरातील मंदिराची पूजा झाल्यानंतर गणपतीला राखी बांधा किंवा तुम्ही ज्या देवाला मानता ना त्या देवाला तुम्ही राखी बांधू शकता. देवासमोर राखी अर्पण करा. यानंतर भावाला पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करून बसवावं आणि बहिणीचे तोंड नेहमी पश्चिमेकडे असावं. नंतर भावाला टिळक लावावा आणि त्याच्यावर चंदन आणि अक्षता लावावी, त्यावर काही फुले शिंपडावीत व शेवटी भावाची आरती करावी. आता भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधा आणि त्यानंतर भावाला मिठाई खाऊ घाला आणि भावाला शुभेच्छा देऊन टाका. राखी बांधल्यानंतर भावाने आपल्या बहिणीचं रक्षण करण्याचं वचन द्यावं की ताई, मी नेहमीच तुझं रक्षण करेल, मी तुझा प्रत्येक हट्ट पूर्ण करेल. पण आताचा हा कलियुगातला भाऊ बहिणीचा हट्ट पूर्ण करतो का? जेव्हा त्याच्या लग्न मंडपामध्ये अक्षदा पडले ना, जेव्हा तो पिवळा होतो तेव्हा त्याचं पूर्ण जीवनसुद्धा पिवळं होऊन जातं. मग त्याला कोणी बहीण दिसेना आणि कोणी नाती दिसेना. बघा, एक नवीन मुलगी येते, तिच्यामध्ये तिच्यामध्ये तो गुंग होऊन जातो. म्हणून हे भावा बहिणीचं नातं आहे ना, ते भावाला समजलं पाहिजे. हे अतूट बंधन आहे ना, हे जन्मोजन्मीचं नातं आहे. बघा, ज्यावेळी ती ताई असते भावाला राखी बांधते तेव्हा त्या भावाने तिला वचन द्यावं की नेहमीच तुझं मी रक्षण करेल, मी तुझा प्रत्येक हट्ट पूर्ण करेल, मी तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. आई वडील नसतील ना तरी मी त्यांच्या अनुपस्थितीमध्ये तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करेल. मी तुझा बाप बनून तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करेल, मी आई बनवून तुझे पालनपोषण करेल. आणि त्यानंतर भावाने बहिणीला भेटवस्तू द्याव्यात. आता दोन हजार चोवीसमध्ये हा रक्षाबंधनाचा सण आहे ना, तो कधी साजरा होईल हे जाणून घेऊया. बघा, पौर्णिमा तिथी एकोणीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होत आहे आणि पौर्णिमा तिथी एकोणीस ऑगस्ट रोजी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी संपत आहे. अशा स्थितीमध्ये बघा, उदय तिथीच्या आधारे एकोणीस ऑगस्टला म्हणजे सोमवारी रक्षाबंधनाचा सण साजरा केला जाणार आहे. यात कोणताही संभ्रम नाही. हा रक्षाबंधनाचा दिवस आहे ना, हा भद्राच्या सावळीत असणार आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी भद्राकाळ सुरू होण्याची वेळ आहे ना, ती पहाटे पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी असेल. ती दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटापर्यंत राहील.
बघा, काही विद्वानांचं सुद्धा काही मतं आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की भद्रा आहे ना ही पाताळात किंवा स्वर्गामध्ये राहते, त्यामुळे पृथ्वीवर राहणाऱ्या लोकांसाठी त्या अशुभ अजिबात नाही, ते शुभ मानलं जातं. परंतु अनेक शुभ कार्यामध्ये पाताळातील भद्राकडे दुर्लक्ष केलं जात नाही. शेवटी आपण हिंदू आहोत आणि त्यामुळं प्रत्येक शुभ किंवा अशुभ कार्य असतं ना त्याचं पालन करावंच लागतं. आपण कोणतंही शुभ किंवा अशुभ कार्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही. बघा, रक्षाबंधनाच्या संध्याकाळी पंचकही आहे, म्हणजे रक्षाबंधनाच्या दिवशी सायंकाळी पंचक पडत आहे. पंचक संध्याकाळी सात वाजल्यापासून सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत राहील. सोमवारी पंचक पडत आहे. जो राजपंचक असेल तो अशुभ मानला जात नाही, तो शुभ आहे. आणि रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त जाणून घेणं ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. एकोणीस ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त दुपारी एक वाजून तीस मिनिटापासून ते रात्री नऊ वाजून आठ मिनिटापर्यंत आहे. त्या दिवशी भावांना राखी बांधण्यासाठी सात तास अडतीस मिनिटे मिळतील. सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवा की भद्रामध्ये कधीच राखी बांधू नये, कारण भद्रामध्ये राखी बांधली ना तर आपल्या कुटुंबावर संकट निर्माण होतं. म्हणूनच यावेळी कधीही भावाला राखी बांधू नका, संपूर्ण कुटुंब गरीब होऊ शकतं. यावेळी लंकापती रावणाला राखी बांधण्यास आली आणि त्यामुळे त्याचं संपूर्ण कुळ नष्ट झाले. त्यामुळे काळानुरूप रक्षाबंधनाचा सण साजरा करणं अत्यंत शुभ आहे. हे थोडं कठीण आहे, परंतु ही वेळ आहे ना तुमच्या भावाची आणि तुमच्या कुटुंबासाठी शुभ ठरणार आहे. अनेक लोकांची अशी समस्यासुद्धा आहे की सूर्यास्तानंतर रक्षाबंधन वगैरे सण साजरा करत नाहीत, पण रक्षाबंधनाचा मुहूर्त आहे ना, म्हणजेच राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त एकोणीस ऑगस्टला रात्री नऊ वाजून आठ मिनिटापर्यंत आहे. त्यामुळं या वेळेमध्ये तुम्ही राखी बांधू शकता, कारण हा शुभ मुहूर्त आहे ना. आपल्याला मुहूर्ताची नितांत गरज आहे. मुहूर्त रात्री असो वा दिवसा असो, शेवटी तो मुहूर्त असतो. आणि बहिणींनी या शुभ मुहूर्तावर राखी बांधल्यानं भावाला लाखोपटीनं लाभ होतो, त्याची त्याला अनेक शुभ परिणाम मिळत असतात. त्याला कधीही संकटांना सामोरे जावं लागत नाही. अशा बहिणीचा भाऊ जिथे जाईल ना तिथे त्याची दिवसा दुप्पट आणि रात्री चौपट प्रगती होत असते. असा भाऊ लाखो कोटी रुपये, स्टेटस, पैसा, संपत्ती सर्व काही कमावतो. राहू दोष, पितृदोष, अशुभ नजर, मंगल दोष सर्व काही दूर होऊन जातात. बघा, रक्षाबंधनाच्या दिवशी भावाला कधीही काळी राखी बांधू नका. बघा, ही गोष्ट लक्षात ठेवा, ते शुभ मानलं जात नाही. आणि भावाच्या मनगटावर लाल रंगाची राखी बांधणं नेहमी अतिशय शुभ मानलं जातं. बघा, रक्षाबंधनाच्या या पवित्र प्रसंगी बहिणीला कधीही चाकू किंवा ब्लेड इत्यादी भेट देऊ नका. याचा जीवनावर खोलवर नकारात्मक परिणाम होतो. त्याचबरोबर बहिणीला पांढरे कपडे भेट देऊ नयेत. भेट म्हणून चप्पल वगैरे देऊ नये. भेट म्हणून एखादी सुंदर वस्तू किंवा दक्षिणा द्यावी. धार्मिक शास्त्रानुसार बहिणीने स्वतः भावाच्या घरी जाऊन राखी बांधली पाहिजे असं मानलं गेलेलं आहे. आणि शास्त्रानुसार आणि वेदानुसार असं म असं म्हटलं जातं की जी बहीण स्वतः रक्षाबंधनाला जात नाही ना आणि बहिणीच्या घरी येतो, भाऊ बहिणीच्या घरी येतो, तर त्या बहिणीला दोष लागत असतो. म्हणूनच रक्षाबंधनाला अशी परंपरा आहे की बहिणीनं भावाच्या घरी जाऊनच राखी बांधावी. म्हणून बघा, भावाने कधीही बहिणीच्या घरी जाऊन राखी कधीच बांधू नका. विशेषतः रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीनं भावाच्या घरी जावं. भाऊ कुठे असला ना तरी बहिणीने नक्कीच जावं. भाऊ सोबत नसेल ना, परदेशात राहत असेल, काही कारणास्तव तुम्ही जाऊ शकत नसाल ना, तर मग तुम्ही त्याच्या नावानं रक्षाबंधन थाळी सजवावी. त्यामध्ये राखी, मिठाई, अक्षदा, चंदन, टिळक या सर्व गोष्टी ठेवाव्या आणि गणपतीला भाऊ मानून गणपतीच्या मनगटावर राखी बांधावी. ती राखी स्वतःहून तुमच्या भावाच्या मनगटापर्यंत पोचते. तुम्ही ती श्रीकृष्णाच्या मनगटावर बांधा किंवा नारायणाच्या मनगटावर बांधा. ज्या देवाची तुम्ही भक्ती करता ना त्या देवाला तुम्ही ती राखी बांधू शकता. तुम्ही बांधलेली ती राखी आहे ना ती स्वतःहून तुमच्या भावाच्या मनगटावर पोचेल. आणि हृदयात अशी खऱ्या भक्तीनं बांधलेली राखी असते ना ती स्वतः देवासारखी बनत असते. म्हणून रक्षाबंधनाला काय शिजवावं ते आता आपण जाणून घेऊया. रक्षाबंधनाच्या दिवशी लसूण कांद्याविना अन्न शिजवलं पाहिजे, कारण यावेळी दैवी शक्ती देव स्वतः पृथ्वीवर भक्तांकडून राखी बांधण्यासाठी येत असतात आणि देवांना आपण प्रसाद म्हणून अन्न अर्पण करतो. त्याचबरोबर त्या दिवशी भावांच्या आत देवाचा वास असतो, म्हणून या दिवशी लसूण, कांदा, मांस, दारू, सिगारेट, गुटखा इत्यादी पदार्थ कधीही खाऊ नये, अन्यथा रक्षाबंधन खंडित होईल, बहिणीचं व्रत मोडलं जाईल. या दिवशी पुरी, खीर, गोड हलवा, गोड शेवया बनवा. घरात गोडधोड असावं, कारण या दिवशी भावात देव वास करत असतो आणि बहिणीला खूप आशीर्वाद मिळतात, म्हणून गोड करणं आवश्यक आहे.
तुम्ही काहीही बनवा किंवा काहीही करू नका, पण गोड शेवया बनवून देवाला अर्पण कराव्यात. त्यानंतर रक्षाबंधन साजरं करावं. हे अत्यंत शुभ आणि फलदायी मानलं जातं. या दिवशी अन्न घरीच बनवावं. या दिवशी घरात तवा वापरू नये, कारण ते अशुभ मानलं जातं. देवाला अर्पण करून राखी बांधल्यानंतर देव स्वतः त्याचा स्वीकार करतो आणि त्यानंतर शुभ मुहूर्तावर भावाच्या मनगटावर राखी बांधल्यानंतर बहीण आपला उपवास सोडते. बहिणीनं भावाला मिठाईचा एक तुकडा खाऊ घालावा आणि भावाने बहिणीला हा मिठाईचा एक तुकडा खाऊन देऊन खायला देऊन बहिणीचे व्रत पूर्ण करावं. यामुळं भावा बहिणीमधील प्रेम वाढतं आणि देवसुद्धा अशा भावा बहिणींना शुभाशीर्वाद देत असतात. या दिवशी बहिणीनं आपल्या भावासाठी व्रत न ठेवल्यास, रक्षाबंधनाला अशा प्रकारे राखी न बांधल्यास भावाचे वय कमी होतं असं सुद्धा म्हटलं जातं. कोणत्याही बहिणीनं या दिवशी व्रत अवश्य पाळावं, कारण त्यामुळं भावाचं वय वाढत असतं आणि प्रेमसुद्धा वाढतं. देव प्रसन्न राहतो, अन्यथा रक्षाबंधनाचा फायदा होणार नाही. रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीनं असा एक उपाय केला तर जग तिला आशीर्वाद देईल. कोणतीही शक्ती त्याला श्रीमंत होण्यापासून रोखू शकत नाही. हा उपाय आहे ना आपल्याच घरात केला जातो. भावाला उच्च पद मिळतं, सरकारी नोकरी मिळते. जर व्यवसाय मंद चालत असेल ना तर तो चालू लागतो, कारण बहीण असते ना प्रत्येक भावाच्या आईसारखीच असते आणि भावावर कधीच कोणाची वाईट नजर पडत नाही. त्याचा अपघाती मृत्यूसुद्धा होत नाही. हा उपाय केल्यानं भाऊ बहिणीचं प्रेम वाढतं. तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे ते आता लक्षपूर्वक ऐका. सर्वप्रथम भावाला राखी बांधल्यानंतर हातात थोडे पैसे घेऊन मूठ बंद करा आणि भावाच्या अंगावरून सात वेळा उतरा. जे पैसे मुठीत होते ना ते तसेच राहू द्या आणि त्या पैशाची एक राखी खरेदी करा. खरेदी केलेली राखी पिंपळाच्या झाडाला किंवा कोणत्याही धार्मिक झाडाला बांधा. झाडाला टिळक लावावा. गोड भोग अर्पण करून झाडावर राखी बांधावी. हा उपाय केल्यानं सदैव तुमच्या भावाचं रक्षण होईल. तो त्याच्या कार्यामध्ये नेहमी विजयी ठरेल. असं केल्यानं भाव भावा बहिणीमध्ये दोघांचाही फायदा होईल. भावावर वाईट नजर, दोष सर्पदोष, पितृदोष, राहुदोष, शनिदोष आणि भयंकर दारिद्र्य या दोषांचा कधीही परिणाम होणार नाही. रक्षाबंधनाच्या दिवशी हा उपाय केल्यास भावाचं रक्षण होतं आणि त्याला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. प्रगती दिवसा दुप्पट, रात्री चौपट होत जाते. बहिणीचे भावावरचे प्रेम कायम राहतं आणि घरात इतकी संपत्ती येते ना की तुम्ही सांभाळू शकणार नाही. हा उपाय विशेषतः आहे ना रक्षाबंधनाच्या दिवशीच केला जातो आणि रक्षाबंधन वर्षातून एकदाच येतो. कुणास ठाऊक या उपायानं तुमचं नशीब चमकू शकतील, कारण कुणाचे नशीब आहेत ना ते कधी सातव्या स्वर्गाला पोचतील ना हे आपल्याला सुद्धा माहीत नसतं. खऱ्या मनाने केलेला हा उपाय आहे ना भगवंतही पूर्ण करत असतो. आणि हा उपाय आहे एखाद्या बहिणीनं आपल्या भावासाठी केला ना तर स्वतः देवसुद्धा हा उपाय रिकामा जाऊ देत नाही, कारण त्यात बहिणीचा हात असतो, तिचं प्रेम असतं, तिची आपुलकी असते, तिची खरी श्रद्धा असते आणि हा विश्वास पाहून हा उपाय यशस्वी होतो. आता भद्रकाळामध्ये चुकून कोणी भावाला राखी बांधली ना तर भद्राचा कोप कसा टाळायचा, भावाला त्रास होऊ नये म्हणून काही उपाय योजावेत असा समज आहे. भद्राची बारा नामे जप केली ना तर भद्राच्या प्रकोपापासून तुमचा उद्धार होईल. यासोबतच माता लक्ष्मीसह इतर देवी देवतांची पूजा करून भावाच्या रक्षणासाठी प्रार्थना करावी आणि भावाच्या भरभराटीसाठी ही भद्रकाळाची विशेष काळजी घ्यावी. प्रत्येक समज समस्येचं समाधान आहे ना ते शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे. आता आपण अशा गोष्टींबद्दल बोलूया ज्या चुकूनही मातृघरातून आणू नयेत. बघा, शास्त्रामध्ये अशा काही गोष्टींचं वर्णन आहे ज्यामुळं पत्नीला त्रास होऊ शकतो, पतीला त्रास त्रास होऊ शकतो. तुम्ही जे तुमच्या आईच्या घरून कधीही आणू नका, अन्यथा ते तुमच्या पतीच्या नाशाचे कारण ठरू शकतं. गरीब नवरा होण्याची शक्यता असते. बघा, आपल्या मुलींना एक चांगलं सासर आणि प्रेमळ नवरा मिळावा ना हे प्रत्येक पालकाचं स्वप्नच असतं ना. त्यांच्या मुलीला सासरच्या घरामध्ये मान मिळावा आणि सासरच्या घरामध्ये फक्त आनंदच असावा अशी त्यांची इच्छा असते ना. पण कधीकधी आई वडील काही अशा चुका करत असतात ज्यामुळं मुलीला आणि नवऱ्याला आयुष्यभर त्रास सहन करावा लागतो.
मुलीला दिलेल्या काही गोष्टींमुळं तिच्या आयुष्यात सुखाऐवजी दुःख आणि गरिबी येऊ शकते. तर चला आता जाणून घेऊया अशा कोणत्या चुका आहेत की त्या कधीच करू नये. मुलीला मिरची कधीही देऊ नका, यामुळं तिच्या वैवाहिक जीवनामध्ये कटुता येऊ शकते. असं मानलं जातं की मुलींना मिरची दिल्यानं तिच्या आणि तिच्या पतीच्या नात्यामध्ये संघर्ष निर्माण होतो. तुम्ही तुमच्या कन्येला फळं किंवा सुकामेवा देऊ शकता, हे भरपूर शुभ मानलं जातं. लोक घरच्या कामासाठी मुलीला स्टो देतात, हे कधीही करू नका. असं मानलं जातं की स्टो म्हणजे शेगडी देणं हा अर्थ असा आहे की मुलीनं तिची स्वतंत्र शेगडी मांडणं असा होतो. स्टोऐवजी आपण इतर घरगुती वस्तू भेट देऊ शकता. तुम्ही तुमच्या मुलीला चुकूनही धारदार वस्तू देऊ नका. याचा अर्थ तुम्ही तिला नात्यात मिसळण्यापासून रोखत आहात. तुम्ही तुमच्या मुलीला गोड गोष्टी देऊ शकता. याशिवाय आपल्या मुलीला चुकूनही लोणचे देऊ नका. लोणचे दिल्यानं तिच्या नात्यामध्ये दुरावा येतो. तर तुम्ही इतर खाद्यपदार्थ देऊ शकता. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या पतीला माहेरच्या घरी हवा तो सन्मान मिळत नाही आणि जर तुम्हाला तोच सन्मान मिळवायचा असेल ना, तर तुम्ही हा अतिशय सोपा उपाय करू शकता. त्याचा परिणाम तुम्हाला काही दिवसात दिसेल. प्रत्येक स्त्रीची अशी इच्छा असतेच ना की तिच्या पतीला माहेरच्या घरातून तो सन्मान मिळाला पाहिजे, ज्या सन्मानासाठी तो पात्र आहे. त्याचबरोबर समाजामध्ये प्रत्येकाचे प्रत्येकानं तिच्या नवऱ्याचा आदर केला पाहिजे अशी प्रत्येक स्त्रीची इच्छा असते. परंतु अनेक वेळा असं घडतं की नकारात्मक ऊर्जा असलेल्या व्यक्तीला योग्य सन्मान मिळत नाही. ज्योतिषशास्त्रामध्ये असं उपाय सांगण्यात आलेले आहेत की ज्यामुळं व्यक्तीच्या मन बघा मान सन्मान, पैसा आणि नोकरी इत्यादी सर्व समस्या दूर होतात आणि समाजातील लोक तुमचा आदरही करू लागतात. चला तर आता आपण जाणून घेऊया काही उपायांबद्दल. जर तुम्हाला समाजामध्ये आणि सासरच्या लोकांमध्ये मान सन्मान मिळवायचा असेल ना, तर रात्री झोपताना तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी ठेवावं आणि त्या भांड्यात सोन्या चांदीचे नाणे किंवा दागिने ठेवावे आणि सकाळी उठल्यावर सर्वप्रथम ते पाणी एक शब्दही न बोलता प्यावं. असं केल्यानं व्यक्तीला योग्य मानसन्मान मिळू शकतो आणि या उपायानं तुमच्या आयुष्यातील सर्व ताण तणावही संपतात. तुमच्या मनामध्ये कोणतंही ताण असेल ना, तर ते रात्री झोपताना आपल्या पलंगाखाली भांड्यात थोडं पाणी ठेवा आणि ते सकाळी घराबाहेर फेकून द्या. असं केल्यानं वादविवाद संपतात किंवा कोणी तुमच्यावर खोटे आरोप केले असतील ना, तर तेही खरे ठरत नाही. हा उपाय केल्यानं तुम्हाला सर्व प्रकारच्या वादविवादांपासून संरक्षण मिळतं.
आणि तुमच्यावरील सर्व नकारात्मकता आहे ना, ती घरात नकारात्मकता असेल तर सर्व या पाण्यानं बाहेर जाईल. जर तुम्ही हा उपाय रोज केला ना तर दिवसात तुम्हाला त्याचा परिणाम दिसू लागेल. समाजामध्ये तुम्हाला मान सन्मान मिळावा, नोकरी मिळत नसेल, व्यवसाय चालत नसेल तर तुम्ही तांदूळ आणि बाजरी यांचं मिश्रण करून कबुतरांना किंवा पक्ष्यांना खाऊ घालू शकता, तर तुमच्या जीवनामध्ये नक्कीच फरक जाणवू लागेल. आता ही आपण सर्व माहिती पाहिली आहे, ही शास्त्रानुसार पाहिली आहे, पण समर्थांनी या मनुष्याला काय सांगितलं आहे बरं, या जीवाला काय सांगितलं आहे? आता हे सर्व उपाय तुम्ही करायला जाणार ना तर हे सक्सेसफुल होतील का? पण त्या अगोदर हे समर्थ वचन आहेत ना, हे समर्थ विचार आहेत, यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे की अगोदर तुमचे कर्म श्रेष्ठ करावे लागतील. ज्याचे कर्म श्रेष्ठ असतील ना त्यांनी हे जर उपाय केले ना तर त्यांना निश्चितच फायदा होणार आहे. आणि प्रत्येक गोष्ट करण्यासाठी हे मन आहे ना ते नम्र असावं लागतं. या मनामध्ये भगवंताप्रती श्रद्धा असावी लागते. जर एखादा वाईट कृत्य करून दुष्ट माणूस हे जर उपाय करत असेल ना तर त्याला कधीही फायदा होणार नाही, कारण त्याला भगवंताप्रती मन लावावं लागतं. दोन वेळची उपासना करावी लागते. यामध्ये अंधश्रद्धा अजिबात मानू नका, कारण हे शास्त्रानुसार हे सांगितण्यात आलेले उपाय आहेत ना, जर कर्मामध्ये असणाऱ्या मनुष्याने जर केले ना तर त्याच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झाल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच बदल घडून येईल. जय जय रघुवीर समर्थ.